आलं बघ कॉलेज किरण्या, उतरा रे पटापटा. संदेश, कॉलेज सुटले, आता बघ कशा एक एक हिरोईनी बाहेर येतील.
आईला कॉलेजच्या गेटवर आल्यावर सगळ्या पोरी तुला हिरोईन दिसायला लागतात का?
ओय, एका पोरी मागं आणि एका एसटी मागं पळायची आपल्याला सवय नाही हा? एक गेली तर दुसरी आहेच.
जरा जास्त होतंय, आवरतं घे रताळ्या. पिन्या, ते बघ श्रुती आली, मी लपतो.
हा
ए य, गेली ती.
बाळ्या गेली अरे एकदाची मा माया. बरं झालं मला बघितलं नाही, नाही तर परत टपोरीमध्ये जमा केलं असतं. हं?
नाहीतरी तू कधी सुधारणार आहे? टपोरी तो टपोरीच राहणार.
ही कधी आली होती रे?
काय माहित, मी बी जाताना बघितली होती.
अय ती बघ तुझी भारती येती, जा दे तिला नंबर.
ए जा जा पळ, दे नंबर दे.
ए संदेश, चल ना तू, मला लय भीती वाटते यार.
अरे मी आलो असतो पण परत हे जर श्रुतीला कळालं ना परत आमचं जमायचं ते हिसकटन राव. तर आधीच तो बघितलं ना काय झालं ते. जा तुम्ही दोघं.
ए चल ना.
हा चल, मी येतो. चल, तुझी नाही तर माझी.
ए
<laughs>
बघ ह्यो बाळ्या.
मस्करी करतोय रे, लगेच सिरियस नको जाऊ का तू.
बघ ना.
ए ते बघ, तुझ्याकडेच बघून हसते. जा बीड, आज नाही तर कधीच नाही.
जातो, जे होईल ते बघू.
ऐ काय झालं रे?
यार एकच नंबर काम झालं. तिला चिठ्ठी दाखवता स्माइल करून खुणावलं ना, हात मागे केला.
ए आता पार्टी हा.
हा हा.
अय चला राव, मला मका कापायला उशीर होतोय, आधीच उशीर झालाय.
ए तू म्हणशील ते पण चला.
ए बाळ्या घे गाडी चल.
ए घे लवकर, हे सगळं आपलंच शेत आहे. तिकडं पलीकडं विहीर आहे आणि इकडं मका आहे.
हो का?
हीच मका आहे का?
आयला मोटर बंद झाली काय नु?
ए थांब.
ए यार काय चाललंय रे?
काहीतरी चाललंय.
घालू का आता?
अहो घाला की.
बरं बरं घालतो.
नीट घाला बरं.
हो.
गडबड नका करू. हा
बरं आता तूच शिकव मला कसं घालायचं.
ओय, काय झालं?
बोट भाजलं की माझं.
काय रे, काय झालं हसायला? पैप कधी बघितला नव्हता का?
हो तसं नाही, का कोरडल्याचा आवाज आला, आम्हाला वाटलं रांडू करे काय नु.
असं आहे का? पैप बसतोय पैप.
बरं बरं जातो आम्ही.
चला
चला.
येडच आहेत राव.
ए नालायका,
ह्याच्यात मायला ह्याच्यात
सगळ्यांनी तिकडे बघू नका.
नालायका एक नंबरचा हरामी. ए पोळ, <laughs> ए पोळे पोळ, <laughs> दुसऱ्यांच्या बायकांवर वाईट नजर ठेवतो वय रे. ए तर एकेकाला कामाला लावेन. हा नाद नाही करायचा आपला.
ह्यो आपल्याला शिव्या देतोय, असा दाखवतो जसं काय दगडाला शिव्या देतोय. काय करावं काय कळा ना.
असं चेसला पाहिजे तुला.
अरे बेवड्या, काय लावलं रे? चल इथून निघ.
कापून टाकीन, फोडून टाकीन. नाम्याचा नाद केला तर तोडून टाकीन. गावात
मग कर कुठलं.
दुसरी साडी मिळाली नाही का तिथे दुकानात? असली कशाला आणली?
हे आमच्याकडनं तुम्हाला गिफ्ट.
कोणाचा फोन आहे ग?
ताईचा फोन आहे.
मला दे.
एक मिनिट थांब. हॅलो ताई.
त्या आवाज मोठा कर.
हा बरं बरं, स्पीकरवर करते. हॅलो.
हॅलो.
हा ताई बोल ग.
अगं
आज कस काय एवढ्या दिवसांनी फोन केलास?
अगं आज तुमच्या सगळ्यांची खूप आठवण आली ग. तुला आज पाहुणे आले होते ना बघायला?
हो आलेले.
बरं ऐक ना, आईकडे दे ना जरा.
हा
दे.
तायडे बोल ग, कशी आहेस?
बरी आहे.
काय ग, काय झालं?
काय नाही ग.
मग असं का बोलतीस?
काय सांगू आई, आज हे घरी येताना ढोसून आले होते. मी विचारलं तर मला म्हणाले तू कोण विचारणारी, मी पिन नाही तर काही करीन. पहिले तरी कमी पित होते, आता रोज रोज पिऊन यायला लागले. मी विचारलं असं का करतात, तर म्हणतात कामाचं टेन्शन, नोकरीचं टेन्शन. म्हणून मी म्हटलं मग द्या की नोकरी सोडून, तर किचन मधल्या सगळ्या भांड्यांची आदळआपट करायला लागले.
जाऊ दे ग तायडे, आता याला काही इलाज आहे वय?
म्हणून तर गप्प बसावं लागतं. अण्णांकडे दे ना.
वय देते.
दे अण्णा, घ्या फोन.
काय ग, जास्ती पितात काय?
अण्णा, लग्न झालं तेव्हा कधीतरी पित होते, आता रोजच पितात. सध्या पिण्याचं प्रमाण खूप वाढलंय.
मी बोलू का पाहुण्यासोबत?
नको नको, मग तर भांडणच करतील माझ्यासोबत.
बर बर, काळजी घे.
ठीक आहे. अण्णा, तुमचं जेवण झालं?
ते काय तयारीच करते तुझी आई.
आज कोणती भाजी बनवली आईने?
आपलं काय जे बनवल ते खायचं.
बर, ठेवू का? मला पण जेवणाची तयारी करायची आहे.
बरं बरं, आवर तुझं. हा हा चला.
हो.
बरं झालं त्या नारू काकामुळे तरी लग्न मोडलं, तर माझं पण ताईसारखंच झालं असतं.
अगं हो, तुझ्या तोंडाला काय हाडबीड आहे की नाही? हा, तोंड बंद राहत नाही वय?
मी काय तुझी ताई नाही ऐकून घ्यायला.
अगं त्यांना काय वाटलं असेल?
मला नाही माहित.
काय रे तीनदा तुझ्या बापाचं इकडं बसायचं नाही तिकडं बसायचं नाही, नीट समजून सांग तुझ्या बापाला.
अरे मी तरी काय करू?
चल रे, मेसेज केला का? काय म्हणते ती?
अरे सारखं माझं म्हातारं सारखं काम सांगायचं.
ऐक ना, इथं बसू ना.
बर चल.
ए चला इथं बसू.
आईला काय रे भंगार, पाय देऊन गेले वर.
ऐ बस ना खाली.
ऐ काय म्हणते रे किरण्या ती?
अरे ती म्हणते कॉलेजमध्ये बघत जाऊ नको जास्त आणि गावात पण नको बघत जाऊ, कोणाला संशय आला तर प्रॉब्लेम होईल.
आईला मला तर दुपारी लय भीती वाटत होती, म्हणलं मारच खावं लागन कोणी बघितलं तर.
अय अरे ती म्हणते कॉल कर.
कर ना मग. नाही एक काम कर, तिला म्हणा, तू कर.
अरे मीच करतो, तिला वाटतं बॅलन्स बिलन्स नाही का काय याच्याकडे.
चायला तू लय मोठा जागीरदार रे. हा कर कॉल तिला म्हणा फोन करतोय, नाही तर मोठ्याने रिंग वाजन, व्हायचं लफडं परत.
अरे ती म्हणते घरी फोन व्हायब्रेशनवर असतो, नुसता घर घर करतो मेसेज सारखा.
हुशार आहे हा ती. दुपारी पण बरोबर गायत्रीची नजर चुकून चिठ्ठी घेतली आणि फोन पण व्हायब्रेशनवर होती.
ए थांबा रे, फोन केलाय.
असं लागला का?
आयला कट केला यार तिनं.
अरे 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 अरे, काय खरं नाही तुझं. कशाला नंबर दिला रे मग? कट करायचा तर बघ, परत ट्राय कर.
अरे ती म्हणते फोनवर बोलायची भीती वाटते.
आता कसली भीती? नंबर घेताना नाही वाटली का? लाव फोन, नाही तर तिला ना मेसेज कर.
ती म्हणते काळजात धडधड होतंय.
येडी करती.
कर कॉल.
घाबरू नको म्हणावा, काय नाही होत, कर ट्राय.
हा ती म्हणते उचलते फोन, कर कॉल.
कर ना मग.
ए शांत बसा, रिंग वाजते.
स्पीकरवर टाक.
हॅलो.
स्पीकरवर टाक.
स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक.
बोला ना, बोला.
मी किरण बोलतोय.
माहिती आहे म्हणून तर म्हणले ना, बोला ना.
बोला ना.
ए गप्प बसा ना.
कोण आहे तिथं?
कोण नाही रे, मित्र आहेत.
तुम्ही काय साऱ्या गावाला सांगणार आहे का लग्न आधी?
नाही रे, ते माझे खास मित्र आहेत, नंबर देताना होते की.
पण आपलं सिक्रेट पाहिजे ना मला, कोणाला नाही सांगायचं. हा मित्रांना पण जास्त काही नका सांगत जाऊ.
अगं नाही सांगणार.
आम्हाला.
आणि ऐका ना.
हा बोल ना.
आज संध्याकाळी श्रुतीच्या दुकानात गेले होते ना, तेव्हा ती म्हणत होती.
हा काय?
तुमचे ते मित्र.
कोण?
तेच ते संदेश आणि पिन्या.
त्यांचं काय आता?
कॉलेजमध्ये फिरत होते पोरी बघत टुकारासारखं.
काय? अरे पण तिला कसं माहित? आणि तिने तुला असं का सांगितलं?
तिने नंबर देताना बघितलं होतं की तुम्हाला.
काय सांगतेस? अरे आम्ही आलो होतो तर ती स्टँडवर गेली होती की.
हो, पण ती परत गेटवर आली.
झालं वाटोळ आता.
गायत्रीसाठी.
होय, अरे पण ती कुणाला सांगणार नाही ना?
अशी कशी सांगन, मी तिला चांगली मसोबाची शपथ घातली. आणि ऐका ना.
हा बोल ना.
मला ती म्हणली संदेशच्या मित्राबरोबर नको फिरून देऊ तुम्हाला.
हा त्यांच्यासारखे पोरं तरी आहेत का का गावात?
मला कळतंय हो, पण तिला नाही ना माहित. हो, नामे काका आलेत का हो तिकडे?
हा पडला पडला, अरे पडला.
संदेश संदेश, चल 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 चल.
मी नंतर कॉल करतो तुला.
त्यांना घरी सोडा बर का, आणि आता फोन उद्या करा, मी फोन बंद करणार आहे.
ए जानो ऐक ना.
काय?
एक किस दे ना.
नको नको, चावट.
अरे एकच दे ना यार.
संदेश दादा, दद्दू कहाँ गए चाय लेकर?
अभी गए ना चाय लेके, तूने देखा नहीं क्या आते टाइम पे?
जाने दो, जहीर कहाँ गया?
वो देख उधर से आ रहा है, देखा?
हाँ.
हाय रोजा.
हेलो.
चाय पियोगी?
तुम पिलाओगे तो पीऊंगी.
चाचा गेलं की ही लगेच येते.
हा ना राव, कसे काळ्या चिमणीची राख टाकल्यागत बघत आहेत बघ की.
क्या हुआ जहीर बेटा?
कुछ नहीं, वो रोजा चाय पीने का बोल रही थी तो मैं मना कर रहा था.
रोजा बेटा, बार बार चाय पीना अच्छा नहीं है.
दद्दू, मुझे आपके हाथ की चाय बहुत अच्छी लगती है, इसीलिए तो बार बार आती हूँ चाय पीने.
चलो ये लो फिर.
नहीं नहीं, चाय तो मैंने पी ली, जहीर ने दी थी.
अरे जहीर.
हाँ.
ये एक चाय किराने दुकान पे दे के आओ.
ए जहीर, क्या चल रहा है ये?
कुछ नहीं, वो अंदर की बात है, तुम नहीं समझोगे.
असं?
चलो संदेश दादा, श्रुति के दुकान पे चाय देकर आते.
जा बाबा तूच.
क्या संदेश, श्रुतीला सोडलं काय?
नाही चाचा, वो थोडी अलग बात है. ते बघ तिकडे कसं बिझी आहे, त्याचाही फोन चाललाय अजून, तेही बंद व्हायना.
अरे बास की.
<laughs> ऐ अरे बास कर ना, कवर बोलतो.
अरे गेले ती कामातून.
आईला समोर बघ ना, आता तर गावात कुठं खरी हिरवळ आली.
चाचा.
हाँ, ये सुधीर की ताऊ की बेटी पल्लवी है.
कोण आहे होती? हा, ए बघायचं नाही बरं का, सुधराच्या आत्याची पोरगी आहे.
हा, तो काय लग्नच करणार आहे तिच्याशी.
आपल्याला काय करायचं पण, करू नाही तर नाही करू, नाही बघायचं म्हणलं नाही बघायचं.
अरे मग ती काय कोणाची होणारच नाही का?
ए पण बघायचं नाही हा, तो नाही तर ती आपली जबाबदारी आहे, तिच्याकडे अजिबात कुणी वाईट नजरेने बघायचं नाही.
ए थांबा, मी सुधारायला व्हॉट्सअपवर मेसेज करतो. ए अरे हा बघ संदेश, त्याने तुमच्या दोघांचा डीपी ठेवलाय व्हॉट्सअपला.
हा काय सांगतोस?
हा अरे मस्त फोटो आहे हा.
चायला यायचं काय दोन दोन तास संपत नाही कवर पण. हा
होईल होईल, थांब.
संदेश दादा, भाभी जी दुकान पर थी, मुझे पूछा टपरी पर कौन कौन बैठा है.
काय आव? तू काय सांगितलं?
मैंने कुछ नहीं बोला.
जा बघ.
ए चला मग दुकानात.
अरे काय दोन दोन तास बोलत बसतो, काय चालतं रे तुमचं एवढ्या वेळ?
अरे तुला नाही कळायचं ते, श्रुतीचं आणि तुझं परत जमन ना मग कळन तुला.
असं का? जस काय आम्हाला काय माहितीच नाही.
हा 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 चालतंय,
चाललो मी घरी, जेवून येतो, भेटू संध्याकाळी. जाऊ का रे?
हा ए पिऊन घे, ते गार झालं सगळं.
तूच प्या आता.
हाय रताळ.
चित्रपट पाहण्यासाठी लगेच डाउनलोड करा UltraJhakaas Marathi O T T app.